प्रभाग क्रमांक 22 केशवनगर मांजरी शेवाळवाडीमधील नागरिकांची पाण्याची गरज भागवण्यासाठी मोफत टँकरची व्यवस्था करण्यात आली. मुंढवा केशवनगर भागातील शिवसेना नेते देवेंद्र भाट व सामाजिक कार्यकर्ता करुणा देवेंद्र भाट यांच्या पुढाकारातून ही योजना राबवण्यात आली. या योजनेचे उद्घाटन शिवसेनेचे नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिकचे सर्व सभासद अध्यक्ष सखाराम भोसले, प्रकाश घोरपडे, जिल्हा परिषद सदस्य बाजीराव रायकर, पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, रमेशदादा राऊत, अशोक येवले, दादा आहिरे, सोमनाथ गायकवाड, रमेश कोदरे, विजू दरेकर, देवा वंजारी, महादेव दंदी, मयूर खलसे, राहुल खलसे, सागर भंडारी, प्रदीप पाटील, उमेश भापरे, सोमनाथ कांबळे, फकीरा ढिले, दिनेश घुमाने, मुकेश भाट, दिनेश निकम, अनिल भाऊ सणस, संकेत रुईकर, राजू शेखर, विनायक गायकवाड, सोमनाथ घाडगे, मुकेश भाट तसेच करुणा देवेंद्र भाट यांच्यासोबत यांच्या महिला भगिनीही उपस्थित होत्या. सर्व सोसायटीचे पदाधिकारी व शिवसेनेचे आजी माजी व पदाधिकारी उपस्थित होते.
देवेंद्रजी भाट त्यांच्या पत्नी त्या केशवनगर भागामध्ये अतिशय चांगलं काम करतात. चांगल्या कामासाठी केशवनगरचे सगळे लोक, नागरिक एकत्र येतात. मग तो कुठलाही कार्य असो, कुठलाही पक्षाचा नेता असो, कार्यकर्ता असतो आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आज मी मनापासून केशवनगरमध्ये सर्व रहिवाशांच्या वतीने मी आदरणीय देवेंद्रजी भाट आणि त्यांच्या पत्नी भाटताई यांचं मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की आज महाशिवरात्रीच्या दिवशी आपण गेले अनेक वर्षे खऱ्या अर्थाने केशवनगर भाग हा मूलभूत सुविधापासून वंचित आहे. गेले 3 वर्षापूर्वी केशवनगर भागाचा हा समावेश पुणे महानगरपालिकेमध्ये झाला आणि पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या मूलभूत सुविधा आपल्या केशवनगर भागासाठी पाहिजे तेवढ्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या गेल्या नाही. परंतु आमच्या माता बहिणींचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, खऱ्या अर्थाने तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. गेले 2 ते 3 महिन्यापूर्वीपासून आमचा देवेंद्रजी भाट या भागाचा शाखा प्रमुख आहे, त्याचबरोबर आमच्या पुणे कॅन्टोन बँकेचे संचालक आहे. ह्या माध्यमातून गेले अनेक वर्षे केशवनगर परिसरामध्ये जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहे ते सुटले पाहिजे म्हणून सातत्याने पाठपुरावा करून, वेळोवेळी आंदोलन करून आपल्या भागाचे प्रश्न सुटले पाहिजे, आपल्या भागातल्या जनतेचे, नागरिकाचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून वेळोवेळी पक्षाच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून हडपसर परिसर क्षेत्रीय कार्यालय असेल, पुणे महानगरपालिका आंदोलन केले. गेल्या एक 15 दिवसापूर्वी त्यांनी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमच्या भागातल्या नागरिकांच्या काही सोसायटीचे जे टँकर बंद केले होते, त्याबरोबर त्या सुविधा मिळाल्या पाहिजे त्यासाठी त्यांनी मला हडपसर क्षेत्रीय कार्यालय आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लेखी देण्यात आलं होतं की मी सर्व सोसायटीला त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून टँकर चालू करू, परंतु त्या ठिकाणी टँकर चालू झाले. एखादा माणूस जर पुढे जात असेल आणि त्याला रोखण्याचं काम काही लोकप्रतिनिधी जर करीत असेल तर त्याला तुम्ही जागा दाखवल्याशिवाय पुढच्या काळात राहू नका. कारण या ठिकाणी चांगलं काम करणारा, जनतेशी ज्याची नाळ आहे, त्या ठिकाणी आमचे भावनिक होऊन जे काकांनी सांगितलं की जेव्हा 1 रुपयातला ते 10 रुपये तरी आपण जनतेसाठी खर्च करतो, त्यांची जी भावनिकता आहे, त्यांच्या मनामध्ये, ज्येष्ठ नागरिकांच्या मनामध्ये जी तळमळ आहे, ती खऱ्या अर्थाने आपल्या भागाचा विकास करू शकतो तो म्हणजे देवेंद्रजी भाट. कारण या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. कारण आज जरी गेले 15 वर्षे आहे शिवसेना पक्ष महाविकास आघाडी जरी विरोधात काम करत असली तरी विरोधात जेवढं बजेट पाहिजे तेवढं बजेट पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या त्या सभासदांना मिळत नाही. कारण जे सत्ताधारी आहे त्या सत्ताधाऱ्यांचं व्हिजन होतं की जी नवीन गाव 11 गाव पुणे महानगरपालिकेमध्ये सामील झाल्या त्यांना लवकरात लवकर चांगल्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजे, म्हणून त्यांनी जे बजेट टाकलं, परंतु त्या बजेटच्या माध्यमातून कुठलीही कामं या ठिकाणी आपल्या या परिसरामध्ये झालेले नाही. मी कालच आदरणीय आपल्या या महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटलो आणि जे काय 11 गाव आणि 23 गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न आहे, जे काही खऱ्या अर्थाने विकास रखडलेला आहे, त्यासाठी जास्तीत जास्त निधी आताचा येणारा मार्च एप्रिल महिन्यात जे काही आर्थिक संकल्प होणार आहे त्यासाठी जास्तीत जास्त निधी तुम्ही या भागाला देण्यात यावा. त्यातल्या त्यात जास्तीत जास्त प्रभाग क्रमांक 22 मध्ये गेल्या एक 4 ते 5 वर्षात झपाट्याने या ठिकाणची लोकसंख्या वाढल्यामुळे या ठिकाणी आमच्या सोसायट्यांच्या मध्ये प्रामुख्याने जो ड्रेनेजचा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी 24 इंची लाईन त्या ठिकाणी ते जी झाली पाहिजे त्यासाठी तरतूद करण्यात यावी म्हणून गेल्या कालच मी आमचे एकनाथ आदरणीय एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी या सगळ्याचा सांगितलं की या भागात जास्तीत जास्त निधी देऊ आणि त्यांनी कबूल केलं की या भागासाठी लवकरात लवकर जास्तीत जास्त निधी मी पुणे महानगरपालिकेचं 7 मार्चला जे अर्थसंकल्प सादर होणार आहे त्यासाठी मांजरी असन, केशवनगर असन, उंडरी असन, मोहम्मदवाडी असन, वड्याची असन, होळकरवाडी असन, अवतरवाडी असन, देवाची उरुळी असन, या संपूर्ण परिसराला जास्तीत जास्त जवळजवळ 1000 कोटी रुपयाचा निधी या सर्व भागाला लवकरात लवकर मिळणार आहे. त्या 1000 कोटीमधून ज्या मूलभूत सुविधा आहे त्या लवकरात लवकर मिळल्या पाहिजे आणि आमच्या ज्या नागरिकांचा जो विश्वास महाविकास आघाडीवर आहे तो विश्वास कुठेतरी सार्थ ठरला पाहिजे. त्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळामध्ये एक 2-3 महिन्यावर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. गेल्या अनेक वर्षे ज्यांची सत्ता पुणे महानगरपालिकेवर 5 वर्ष होती त्यांनी सर्वांनी या सर्व गावांकडे दुर्लक्ष केलंय. पुणे महानगरपालिकेचे पुणेकरांचा एक बी जो मूलभूत प्रश्न आहे, जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहे ते सोडवण्यास सर्व ते अपयशी ठरलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर जास्तीत जास्त निधी आपण या परिसरासाठी टाकून त्या ठिकाणी जो पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी आरोग्य केंद्र, आमच्या आबा सायकरांनी सांगितले होते की आरोग्य केंद्र उभारले पाहिजे, हॉस्पिटल झाले पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र झालं पाहिजे, गार्डन झाले पाहिजे, मैदानं झाले पाहिजे. असे अनेक प्रकारचं जे व्हिजन पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आपण टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या माध्यमातून सुविधा आपल्या नागरिकांच्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी हे सर्व कामं लवकरात लवकर आम्ही येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करू. आदरणीय देवेंद्रजी भाट हे गेले 5-6 वर्षापासून केशवनगर परिसरामध्ये चांगलं काम करतायत, ह्याची दखल आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांना या भागातून तिकीट कसं मिळेल यासाठी मी स्वतःहून प्रयत्न करणार आहे. आमचा.